छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठ पत्नींचे नावे: सईबाई भोसले, सोयराबाई, पुतळाबाई, सनुबाई, सगुणाबाई, लक्ष्मीबाई, गुणवंताबाई, काशीबाई, सकवारबाई. शिवाजी महाराजांना एकूण आठ पुत्र होते, पण त्यापैकी दोनच पुत्र अधिक प्रसिद्ध झाले, संभाजी महाराज, राजाराम महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला प्रमुख लढाया: 1659 रोजी अफजल खान वध व प्रतापगडची लढाई, 1660 रोजी पन्हाळगडची लढाई व गनिमी कावा, 1665 रोजी पुरंदरचा तह व मोगल लढाई, 1667 साली सुरतची स्वारी, 1670 रोजी सिंहगडची लढाई, 1674 रोजी विशालगडची लढाई, 1679 रोजी जंजिरा मोहीम. मराठा साम्राज्याची स्थापना व राज्याभिषेक. 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक करण्यात आले. यावेळी त्यांना छत्रपती ही उपाधी देण्यात आली आणि त्यांनी स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची घोषणा केली. छत्रपती शिवाजी महाराज यांचे निधन 3 एप्रिल 1680 रोजी रायगड किल्ल्यावर वयाच्या 50व्या वर्षी झाले.